सांगा ना.
स- संभाजी ज्ञा- संभाजी ज्ञाना कसले,
हं, सगळं सांगायचं.
राहणार उजना.
राहणार उजना.
तुम्ही केळीचं रोप कुठून आणलं होतं?
अं, ह्याच्या मालेगाव, मालेगाव काढू दे आप्पा.
केळीची जी लागवण आहे त्याचं रोप असतं का त्याचं मतलब
हा, गड्डा असतं, गड्डा.
कंद कंद.
कंद, हा, नारळावणी.
हम्म.
किती दिवसामध्ये येते ते?
बारा महिन्यात
किती
सगळी इथे, बारा महिन्यात.
हम्म.
किती वर्षाचं पीक आहे?
ही तीन वर्षे, दोन वर्ष चालतंय पक्क, अडीच वर्ष, तीन वर्ष धरा की काय आपण गरिबीमध्ये.
हम्म.
त्याचं केळीचे जे उत्पन्न असते कुठल्या पद्धतीचं उत्पन्न?
हा, ही केळी सारखी तुम्हाला म्हणजे ह्याच्यामधून येते ही केळी हो. ते मला आता काही तेवढं लक्ष.
घड घड केळीचे घड एका झाडाला किती घड लागते?
हा, एका झाडाला बघा नव्वद केळी निघते पी- चांगलं पिकल्यावर.
हम्म. हम्म. ते दीडशे केळी निघते एका झाडाला.
हा हा, निघते निघते.
आणि ते त्याचं वजन किती असतंय? बारा किलो.
हा हा,
हा, तर बारा किलोच्या ह्याच्यानं मग पुन्हा ते काय काय भाव?
एक क्विंटल होते.
हा, तर दोन किती घड असते ते एका केळीला?
अं, दहा बारा.
एका झाडाला किती केळी निघते?
हा
एका झाडाला बघा एक क्विंटल सरास धरून चला.
हा, एक क्विंटल. आणि क्विंटलावर बागवानाकडे किंवा
त्याची फवारणी कशी असते? किती वेळेस फवारणी करते?
फवारणी सात आठ दहा वेळेस राहते. फवारणी, खात, खुरपण ती सगळं आलं आता त्याच्यामध्ये.
बुरशीनाशक टाकावं लागते.
हा, ह्याला आठ दिवसाला दहा दिवसाला फवारता.
दिवसाला तुम्ही फवारता?
मध्ये किडा झाला का त्या पोंजामध्ये ती वाळती आहे.
हम्म, पोंगेमध्ये.
हा,
आता सध्या आपण केळी पाहत आहात, या केळीमध्ये काय केळीवर रोग आलेला आहे का?
नाही नाही,
केळीचं
हम्म.
आता नंबर एकची आहे. आता इथून पावसाळ्यामध्ये रोग येत आहे, मध्ये किडा पडतोय, आ- आळी.
आळी एक पडते आणि हे पान पांढरे व्हायचा एक रोग होते बुर.
हा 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 हा, बुरशी, बुरशी रोग, बुरशी.
तर ते पांढरे पान बुरशी, बुरशीसाठी बुरशीसाठी बुरशीनाशक टाकावं लागते.
हा
या केळीच्या रोपाचं नाव काय?
इ-
देशी व्हरायटी अर्धापूरची व्हरायटी आहे. हा, अर्धापुरी. हा,
हा हा, ह्याला माहित.
जी नाईन.
G nine.
हम्म. किती फुटाचं अंतर आहे?
तुमच्या केळीमध्ये किती फुटाचं अंतर आहे?
एका जुनी जो झाडामध्ये पाच फुटाचा.
हे फुटवे आलेले फुटवे नंतर आलेले फुटवे घ्यायचे नाही, घ्याय काढून टाकायचे.
हा, आ, ते काढून टाकावं लागते त्याला, काय त्याला काय ठेवायचं नाही.
तुम्ही तुम्ही केळी दुसऱ्याचं बघून लावली का तुमच्या मनाला स्वतःला वाटलं?
हम्म.
आम्ही लावली होती आमच्या अं, जवानपणी आमच्या खाली मुळा वावर होत तिथं लावली होती. त्या म- पद्धतीने तेव्हा वीस रुपये डझन, दहा रुपये डझन विकत होत.
हा, तर त्याच्या पहिल्या जुन्या जुन्या अनुभवातून घेतलेले आहे.
मग स्वतः आमच्या हा जुन्या अनुभवातून घेतलेली आहे. मग आता ही काय करते की ती नवीनच काही माहित नाही. दहा वर्ष.
किती आहे? एकरभर.
हम्म
मध्ये आंतरपीक काय घेतलं हे?
काही बी नाही बघ, कांदे लावला खापूती.
हा, मग ह्याचा काय फायदा होईल? विकायसाठी लावलं की खायसाठी लावलं?
खाणं इकणं काय तर होईल माझा म्हणून.
हम्म.
म्हातार माणूस आहे बुवा आपलं.